दूधगंगा माध्यमिक विद्यालय ऐनी येथे शाही दसरा महोत्सव अंतर्गत पारंपरिक वेशभूषा सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रशालेतील विद्यार्थिनींनी विविध वेशभूषा साकारल्या होत्या. यामध्ये दुर्गामाता, राधा, गवळण या प्रकारच्या वेशभूषा साकारत मुलींनी गौराई गीते सादर केली, तर मुलांनी हनुमान, वासुदेव, श्रीकृष्ण, विविध प्रकारचे प्राणी, मावळे या प्रकारची वेशभूषा सादर केली होती. तसेच प्रशालेच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनीही पारंपरिक वेशभूषा प्रदान करत मुलांच्या आनंदामध्ये रंगत आणली होती. यावेळी फेटा प्रशिक्षण देण्यात आले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांनी केलेल्या दुर्गामाता देवीचा सजीव देखावा सर्वांमध्ये आकर्षित ठरला. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक किशोर कुमार बर्गे, सहाय्यक शिक्षक अंकुश पाटील, नागेश पाटील, योगेश पाटील, रमेश पाटील, सचिन पाटील, संजय नायकवडी, संभाजी आदमापुरे सह विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लागू दे की, पाऊस असू दे की, थांब, खेळा तुम्ही. समृद्ध जा की रे आत. जावा की.